वरुड तालुक्यात राजुरा बाजार येथे अवतार मेहेर बाबा यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रत्येक भाविकाला दर्शनासाठी मेहरबाद येथे जाणं शक्य होत नाही, म्हणून राजुरा बाजार येथेच बाबाचं एक देवस्थान असावं यासाठी गावातील मंडळींनी पुढाकार घेऊन अवतार मेहेर बाबा बहुउद्देशीय संस्था स्थापन केली व राजुरा बाजार लोकवर्गणीतून देवस्थान उभारत आहे. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज राजुरा बाजार येथे अवतार मेहेरबाबा यांच्या जन्मोत्सव निमित्त अवतार मेहेरबाबा बौद्धिक संस्थेच्या वतीने त्यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला आहे. नेमकं या देवस्थानचे जे बौद्धिक संस्थेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहे, नेमकं आज कार्यक्रम करण्याचा काय उद्देश होता?
आम्ही दरवर्षी मेहराबादला जात असतो आणि दरवर्षी आम्ही ह्या तिथीवर 25 तारखेला दरवर्षी आम्ही कार्यक्रम करतो, अवतार मेहेर बाबा त्यांचा जन्मोत्सव.
खरंच आज राजुरा नगरीमध्ये एक धार्मिक वातावरण निर्माण झालं आहे. 25 फेब्रुवारी हा अवतार मेहेरबाबा यांचा जन्मोत्सव भारतभरमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्याचपैकी आज राजुरा बाजारच्या वतीने आज समस्त ग्रामवासी इथे उपस्थित आहेत. इथे इथे महाप्रसादसुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. एक अवतार मेहेरबाबा देवस्थान संस्था इथे स्थापन झाली आहे. त्या संस्थेच्या वतीने इथे देवस्थानसुद्धा उभारायचं आहे. तुम्ही युवक आहेत, या देवस्थानमध्ये आहेत, काय सांगू शकाल?
अवतार मेहेरबाबा यानं मी तर म्हणतो का आपली व्यसनमुक्ती जे आहे ते संपुष्ट नष्टात येऊन जाईल आणि सगळे युवक जे आहे आपले सत्कर्माले लागू शकते या कारणामुळे. आमचं जे असते 25 तारखेला मेहेरबाबाचा जन्मशताब्दी महोत्सव असते, पण आम्ही एक दिवस वाढवून 26 तारखेला त्यांचा तो ह्या कार्यक्रम घेत असतो. यामध्ये पूर्ण गावात आता मंदिराची स्थापना इथे होऊन राहिली. मी तर म्हणजे आसपासच्या गावाला किंवा राजुरा बाजारला आवाहन करतो की ह्या मंदिर बांधकाम करासाठी सरळ हाताने तुम्ही मदत करावं.
आपल्यासोबत खंडाईतकर सर आहे, तुम्ही काय सांगू शकाल? तुम्ही सुद्धा देवस्थान, तुम्ही पदाधिकारी आहात, तुम्ही गेल्या 2 दिवसापासून पुढाकार घेत आहेत, काय सांगू शकाल?
आम्ही जास्तीत जास्त जनसेवा कशी होईल याच्यावर जास्तीत जास्त भर देणार आहे आणि जे बाबाने काम केलं आहे तेच काम करण्याचा आमचा उद्देश आहे, बाकी काही नाही.
राजुरा बाजार ग्रामपंचायतच्या वतीने तथा समस्त ग्रामवासी आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. अवतार मेहेरबाबा बौद्धिक संस्थेच्या वतीने या अवतार मेहेरबाबा यांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम साजरा होत आहे. इथे कुमारभाऊ आणि सुद्धा आले. तुम्ही काय सांगू शकाल कुमारभाऊ?
काही नाही, मेहरबाबाच्या जन्मोत्सवानिमित्त मला जे आमंत्रित केलेलं आहे या संस्थेच्या वतीनं मी पहिल्यांदाच संस्थेचे आभारी आहे आणि मेहरबाबाच्या जन्मोत्सवानिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे.
वरुड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवतार मेहेरबाबा यांचे मोठ्या प्रमाणात प्रेमी आहेत. त्यांच्या दर्शनाकरता भाविक भक्त इथेच नव्हे तर त्यांच्या जन्मस्थळीसुद्धा दर्शनाला जात असतात. परंतु राजुरा बाजार ग्रामवासियांच्या वतीने तथा अवतार मेहेरबाबा बौद्धिक संस्थेच्या वतीने राजुरा बाजार येथे अवतार मेहेरबाबा यांचं मंदिर व्हावं याकरता सर्व मित्रमंडळी तथा ग्रामवासी पुढाकार घेत आहे आणि अवतार मेहेरबाबा बौद्धिक संस्थेच्या वतीने सुद्धा सर्व नागरिकांना आवाहन केलं आहे की मंदिराच्या जीर्णोद्धाराकरता प्रत्येकाने सहकार्य करा. आणि आज 25 फेब्रुवारी हा अवतार मेहेरबाबा यांचा जन्मोत्सव आहे, परंतु एक दिवस पुढे घेऊन हा 26 फेब्रुवारीला आज इथे राजुरा बाजारमध्ये अवतार मेहेरबाबा यांचा जन्मोत्सव साजरा होत आहे. सोबतच महाप्रसादसुद्धा आयोजन होत आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे जमलेले आहे आणि प्रत्येकाने या देवस्थानमध्ये येऊन दर्शन घ्यावं हीच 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 देवस्थान या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवलं आहे आणि प्रत्येकाने जीर्णोद्धाराकरता मंदिरात जीर्णोद्धाराकरता मदत करावी असा आज देवस्थान बौद्धीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवला आहे. प्रत्येकाने या महाप्रसादाचा लाभ घ्यावा हीच विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.